सुहास बाबर यांनी घडविले स्थित्यंतर. पंचायत समिती सदस्य संजय मोहिते शिंदे सेनेत. पाटील गटाला धक्का. तालुक्यातील पाटील गटाचे एकमेव माजी पंचायत समिती सदस्य संजय कुमार मोहिते यांनी आज मुंबई येथे त्यांच्या शेकडो समर्थकांसह आमदार सुहास बाबर यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पक्षात प्रवेश केला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते मोहिते यांचा सत्कार करण्यात आला. या राजकीय उलथापालथीमुळे पाटील गटाला मोठा हादरा बसला आहे. या प्रवेशावेळी पर्यटन मंत्री शंभूराजे देसाई, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक अमोल दादा बाबर उपस्थित होते. मोहिते यांच्या शिवसेना प्रवेशाने पाटील गटाला तालुक्यात मोठे खिंडार पडले आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर झालेल्या या राजकीय घडामोडीमुळे भाळवणी गटातील राजकीय समीकरणे बदलली गेली आहेत. मागील पंचायत समिती निवडणुकीत खानापूर तालुक्यातील भाळवणी गटातून माजी आमदार सदाशिवराव पाटील व माजी नगराध्यक्ष वैभव पाटील यांची संजय कुमार मोहिते यांच्या रूपाने एकमेव जागा निवडून आली होती. मोहिते यांनी आज शिवसेनेत प्रवेश करून पाटील गटाला मोठा धक्का दिला आहे. युवा नेते अमोल बाबर हे मोहिते व त्यांच्या समर्थकांच्या संपर्कात होते. त्यांनी अत्यंत यशस्वी शिष्टाई करत ही जबरदस्त राजकीय खेळी खेळली आहे. स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांनी आपल्या मतदारसंघात विकासाची गंगा आणली आहे. आमदार सुहास बाबर यांच्या कामाचा झंझावात आपण सर्वजण पाहतो आहे. आमदार सुहास भैया बाबर हे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीत पदाधिकारी म्हणून कार्यरत असताना आपण विरोधात असून देखील त्यांनी जे काम केले ते खरोखरच तालुक्याच्या विकासात योगदान देणारे आहे. आपल्या परिसराचा कायापालट खऱ्या अर्थाने करायचा असेल तर आमदार सुहास बाबर आणि अमोल बाबर यांच्या नेतृत्वाखाली काम करणे योग्य ठरेल. राजकारणात कार्यकर्त्यांना सन्मान कसा द्यायचा, त्यांच्या हाकेला धावून कसे जायचे आणि जनतेला प्रमाण म्हणून कसे काम करायचे याचे एक चांगले उदाहरण म्हणजे बाबर बंधू आहेत. त्यामुळेच आपण हा निर्णय घेतला आहे. भविष्यात आमदार सुहास बाबर यांची घौडदौड कोण रोखू शकत नाही याची आम्हाला पुरेपूर खात्री झाली आहे. त्यामुळे हा ऐतिहासिक निर्णय आम्ही आज घेत आहोत, अशी प्रतिक्रिया मोहिते यांनी यावेळी व्यक्त केली. माजी पंचायत समिती सदस्य संजय कुमार मोहिते यांनी आज जो निर्णय घेतला आहे त्याचा आदर राखत शिवसेनेत प्रवेश केलेल्या प्रत्येक कार्यकर्त्यांचा सन्मान राखला जाईल. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली होत असलेली विकास कामे पाहून अनेक कार्यकर्ते प्रभावित होत आहेत. मोहिते व त्यांच्या समर्थकांचा आज जरी मुंबई येथे प्रवेश झाला असला तरी लवकरच खानापूर तालुक्यात एक मोठा मेळावा घेणार आहे.
त्यांच्या प्रवेशाने आपल्या पक्षाला आणखी चांगले बळ मिळाले, अशी प्रतिक्रिया आमदार सुहास बाबर यांनी यावेळी व्यक्त केली. संजय कुमार सदाशिव मोहिते यांच्यासह आज शिवसेना प्रवेश केलेल्या भाळवणी सर्वसेवा सोसायटीचे चेअरमन राजाराम रामचंद्र निकम, तंटामुक्ती समिती अध्यक्ष संपत नामदेव शिंदे, माजी सरपंच अमोल नामदेव माळी, माजी सरपंच निजाम होबळे, सामाजिक कार्यकर्ते सदाशिव लक्ष्मण शिंदे, माजी व्हाईस चेअरमन विलास नारायण माळी, माजी व्हाईस चेअरमन दादासो बजरंग शिरतोडे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी प्रवेश केला. माधुरीनंतर गणेश हत्ती आला चर्चेत. विट्याच्या गणेश हत्तीची होणार चौकशी. आपल्या विटा येथील गणेश हत्ती आजारी असल्याच्या कारणाने वनतारा येथे पाठवला होता. या हत्तीला पाठवून 2 वर्षे उलटली. आज अखेर या हत्तीच्या बाबतीत कुठल्याही प्रकारची खबर विटेकरांना मिळालेली नाही. नुकतेच नांदणी मठातील माधुरी हत्ती गुजरात येथील वनतारा येथे नेण्यात आली. आता विट्यातील गणेश हत्तीबद्दल चौकशी होणार असल्याची चर्चा जोरात सुरू आहे. आज माजी खासदार राजू शेट्टी यांनी गणेश हत्तीचा विषय मुंबई येथे काढला. पहा.
तसं महाराष्ट्र शासनाचे हत्ती गेलेले आहेत, ते कुठं आहेत, त्यांचे व्हिडिओ काय येत नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे 2023 साली विट्याचा एक हत्ती तिथं नेलेला आहे. तो हत्ती काय करतो त्याचे व्हिडिओ दाखवावेत, ते व्हिडिओ दाखवावेत. तो हत्ती आज हयात नाही असं माझं स्पष्ट मत आहे. मग आमचे हत्ती मारण्यासाठी तिथं नेताय काय? आणि म्हणून सरकारनं जे काय करायचं ते करावं.